हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वानच्या नवीन व्हिडिओमध्ये मी विद्या तुमचं सहर्ष स्वागत करते. आता सध्याच्या बदलत्या वातावरणामुळे लहानच काय मोठेही वातावरणाशी आरोग्याची सांगड घालू शकत नाही. त्यामुळे मी आज तुम्हाला इम्युनिटी बूस्टर, तसंच याला तुम्ही असंही म्हणू शकता की तुमच्या आरोग्याची काळजी घेणारं एक असं पेय की जे तुम्ही रोज घेतलं तरीही कुठलाही साईड इफेक्ट याच्याने होणार नाही. चला तर व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. इथे मी एका पातेल्यामध्ये एक ग्लास इतकं दूध घेतलेलं आहे. तुम्ही व्यक्तींच्या हिशोबाने ग्लास वाढवू शकता, जितकी जास्त व्यक्ती तितके अधिक ग्लास. आता दुधाला उकळी आल्यानंतर आपण यात घालून घेणार आहोत एक चमचा फ्लॅक्सीड्स म्हणजेच आळशी. गॅसची फ्लेम आपल्याला थोडी स्लो ठेवायची आहे जेणेकरून दूध उतू जाऊ नये. अर्धा चमचा इतका ओवा. घसा खवखवत असेल किंवा तुम्हाला सर्दी कफ असेल
तेव्हाही तुम्ही हे दूध घेऊ शकता. आता यामध्ये आपण टाकूया पाव चमचा हळद.
हळदीमध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट
आपल्या शरीरामधले इन्फेक्शन कमी करते. आता अर्धा चमचा इतकी वेलची पावडर आणि यामध्ये आपण घालून घेणार आहोत साधारण अर्धा चमचा इतकं किसलेलं अद्रक आणि पाव चमचा जायफळ, तेही आपण अशाच पद्धतीने किसून यात घालून घेणार आहोत. दुधात घातलेलं जायफळ घेतल्याने झोप शांत लागते आणि मानसिक आरोग्यही सुधारते, म्हणून जायफळ दुधामध्ये शक्यतो घालत जा. आणि जायफळमुळे सर्दी खोकल्यापासून लवकरात लवकर आराम मिळतो. त्यामुळे सर्दी खोकला असेल, कफ असेल अशा स्थितीमध्ये आपण जायफळचा वापर करावा. जायफळ उगळूनही तुम्ही छातीवर, कपाळावर लावू शकता, त्यानेही बऱ्यापैकी फरक पडतो. ही आहे आजची पंचपक्वान्न टिप. आता हे सगळं दूध आपण गाळून घेऊया आणि या दुधावर घालूयात केशराच्या काड्या. केशरही सर्दी खोकल्यामध्ये घेण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे, कारण केशरामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट असल्यामुळे केशराचा वापर सर्दी खोकल्यामध्ये अवश्य करावा. आता यामध्ये मी साधारण अर्धा चमचा इतका किसून घेतलेला गूळ घातला आहे. तुम्हाला असंही दूध हे चालत असेल तर तुम्ही घेऊ शकता, परंतु अद्रक घातल्यामुळे काही मुलांना हा थोडा तिखट लागू शकतो, म्हणून आपण यात अर्धा चमचा इतका किसून घेतलेला गूळ घातला आहे. आता गूळ छान विरघळला की आपण हे दूध पिऊ शकतो.
आशा करते तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील. जर आवडत असतील तर like, share with your friends and family and subscribe the channel. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया अशा चटपटीत, चवदार, चविष्ट, चमचमीत आणि त्याचबरोबर आरोग्यदायी रेसिपींसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चविष्ट रहा.